नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्रिकॉस Rahul Sangalele आपले पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण घेवड्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. इथं तुम्ही बघू शकता <clears throat> कल्याणी म्हणून ही व्हरायटी आहे इथं welcome सीड्सची. इथं तुम्ही बघू शकता की छान प्रकारे झाड वगैरे बनलेलं आहे. पण मेन आपल्याला इथं प्रॉब्लेम असा आढळला की या घेवड्या पिकावरती नागाळीचा प्रादुर्भाव जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणात दिसतोय. तर हा नागाळीचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी आपण सुरुवातीपासून काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आणि प्रामुख्यानं काय होतं मित्रांनो, ज्यावेळेस आपण <clears throat> नागाळीसाठी केमिकल कंट्रोल पाहतो त्याची तयारी किंवा त्याची सुरुवात आपण पहिल्यापासूनच जर केली, कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी प्रयत्न केले तर अतिशय योग्य राहतं. त्यासाठी आपण सर्वप्रथम काय केलं पाहिजे, 10 ते 15 दिवसाच्या असताना व्हॅल्यूम फ्लेक्झी हे ड्रीप वाटे किंवा ड्रिचिंगद्वारे जर आपण सोडलं तर त्यावेळेस नागाळीचा आपल्याला बऱ्यापैकी कंट्रोल भेटतो. आणि त्याचबरोबर लिक्विड ॲक्ट्रा किंवा स्लेअर प्रो जर आपण ड्रीप वाटे ठेवलं तर छान प्रकारे आपल्याला नागाळी, थ्रिप्स, तुडतुडेमध्ये आपल्याला कंट्रोल भेटत असतो मित्रांनो. त्याचबरोबर जर फोलियर स्प्रेमध्ये जर सांगायचं ठरलं तर अलिका 0.5 मिली आणि त्याचबरोबर इसाबेन सारखे इतर पोषक घेऊन देखील आपण थ्रिप्स, तुडतुडे, नागाळीवरती कंट्रोल मिळवू शकतो. आणि त्याचबरोबर मित्रांनो, जिथं तुम्हाला नागाळीचा थोडासा प्रॉब्लेम जास्त वाटतो, प्रादुर्भाव जास्त वाटतो, तिथं तुम्ही काय करायला पाहिजे की <clears throat> वायगो आणि मोएंटो याची जर कॉम्बिनेशन घेतलं, वायगो 0.5 मिलीनं आणि मोएंटो 2 मिलीनं असं जर तुम्ही प्रति लिटर प्रमाण घेतलं तर तुम्हाला छान प्रकारे तिथं रिझल्ट भेटू शकतो. दुसरा मुद्दा झाला मित्रांनो की नागाळी, बऱ्याच लोकांना नागाळी जिवंत आहे की नाही हे ओळखता येत नाहीये आणि तेच प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करण्यासाठी आपण इथं दोन पानं घेतलेले आहेत बघा. तर या पानांद्वारे तुम्ही बघू शकता, माझ्या उजव्या हातामध्ये जो पान आहे त्या पानावरती तुम्ही जर निरखून पाहिलं तर तुम्हाला नागाळीचा जो पुढचा टोक आहे तो टोक तुम्हाला काळपट पडलेला दिसतो. तो टोक काळपट पडला म्हटल्यावर तिथली आळी मेलेली आहे. आणि त्याचप्रमाणे तुम्ही दुसरं पान पहा माझ्या डाव्या हातामध्ये, इथं तुम्ही <clears throat> हे पाहू शकता, इथं नागाळीचा प्रादुर्भाव झालेला आहे, इथं स्प्रे देखील गेलेला आहे, पण ही नागाळी अजून गेलेली नाही. हा जो शेंडा आहे त्या नागाळीचं तिथे जे सर्कल आहे, तर जो स्पॉट आहे तिथं तो टोकाला तिथं पिवळेपणा असतो. तर तसा पिवळेपणा जर आपल्याला दिसला तर ती नागाळी जिवंत आहे. आणि जर अशा पद्धतीने जर तुम्हाला काळपटपणा दिसत असेल तर हे गेलेली आहे. असं त्या दोघांचं आपण साध्या ढोबळमानानं एक <clears throat> विचारात घेतलं पाहिजे. त्यानंतर मित्रांनो, आपण दुसऱ्या या व्हिडिओमध्ये बोलण्याचा आपला दुसरा विषय असा की हा जो प्लॉट आहे हा थोडा पेरा जास्त प्रमाणात फेकतोय. आता हा तुम्ही बघू शकता की या पेऱ्याचं अंतर किती आहे, पेरा खूप मोठ्या प्रमाणात फेकलं जातंय. तर हा पेरा फेकू नये म्हणून आपल्याला काय करायचंय की नायट्रोजनयुक्त खतं वगळून, म्हणजे आपल्याला फॉस्फरस पोटॅश लेवल जास्त असणारे खतं इथं वापरणं गरजेचं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने जर सांगायचं ठरलं तर 11 44 11, 15 15 30 किंवा 15 30 15 किंवा <clears throat> 14-48 12-61 या प्रकाराचे आपल्याला खतं इथे वापरून तो आपल्याला शेंडा थांबवायचा आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, न्यूट्रिशन मॅनेजमेंट जर तुम्ही प्रॉपररित्या केलं तर या पिकामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त ॲव्हरेज भेटेल आणि जास्तीत जास्त उत्पादन भेटल्या कारणानं आपल्याला दोन पैसे देखील चांगल्या पद्धतीने घडतील. मित्रांनो, अशाच नवीन नवीन माहितीसाठी तुम्ही देखील आपल्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा, माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, मी प्रत्यक्ष प्लॉटवरती येऊन तुम्हाला मार्गदर्शन करेल. धन्यवाद.